नमस्कार, विजय पाटील भालेकर. मावऱ्याला आपलं शॉप आहे ओम शांती ॲग्रोएजन्सीज. आपली नर्सरी पण आहे. अं, आम्ही आलो इथं अवघडराव सांगीला प्लॉट बघण्यासाठी. मीरा एक हायब्रिड आहे Ardour Seedsचं, ते तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीचं आहे. चार तोडे झाले, पाचवा तोड्याची कंडिशन आहे. ऑगस्ट आजची सोळा तारीख आहे, ऑगस्ट महिना चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, त्याला माल पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे आणि ऑल ओव्हर क्षेत्र बघू शकता तुम्ही की व्हायरस प्रेशर पण खूप कमी. मार्केटला एक्सपोर्टला चालणारं वाहन आहे, एक नंबर एक्सपोर्टला चालते आणि फळ फ्रूट पण चांगलं आहे त्याचं, कारण शॉर्ट होत नाही फ्रूट. एक्सपोर्टला चालतं, ॲव्हरेज पण अं, चांगलं आहे. मगाशी शेतकऱ्याने सांगितलं आपल्याला की एक अं, तीस पस्तीस अं, पोते निघाले त्याचे दुसऱ्या तोड्यामध्ये. त्या तुलनेमध्ये एक नंबर, इतर व्हरायटीपेक्षा एकदम चांगला ॲव्हरेज आलं असं फार्मरला. रोगाला एक नंबर आहे. आता तुम्ही बघू शकता ना, हे बघा, हे तुम्हाला दाखवलं मी माझ्या मगाशी. हे बघा, एक्सपोर्टला चालणारे वाहन आहे आणि मार्केटला असेच वाहन पाहिजे. थोडी जास्त जाड बी झाली तर मार्केटला नंबर दोनमध्ये जाते, हे एक्सपोर्टला एक नंबरमध्ये जाते डायरेक्ट. हे बघू शकता तुम्ही. आता आम्ही रस्त्यांना येत असताना बघितले, आजूबाजूचे प्लॉट आहे ना, ते ब्लॅक थ्रिप्सना त्यांना डायरेक्ट असे जमा होऊन गेले, लाल झाले पूर्ण. तर ह्या प्लॉटमध्ये जवळजवळ एक नाईंटी फाय पर्सेंट एकदम ओकेमध्ये प्लॉट. शेतकऱ्यांनी लागवड करायला पाहिजे, कारण अं, वाण एक्सपोर्टला चालणारं वाण आहे. याचं बियाणं पण आपल्याकडे मिळून जाईल आणि रोपं पण आपल्या नर्सरीमध्ये तुम्हाला मिळून जातील. ओम शांती ॲग्रोएजन्सीज माहोरा आणि आपली नर्सरी पण आहे ओम शांती हायटेक नर्सरी माहोरा.